अडचण झाली त्याच्यामुळे ईव्हीएम वरून बॅलेटवर अमेरिका गेलेले सगळे देश वेस्टर्न वर्ल्ड गेलेले बॅलेटवर निवडणुक घ्यायची मागणी करता येत हो अर्थातच बॅलेटवर घ्यावी मागणी त्याला जरूर प्रश्न आहे की ज्यावेळेस हे सगळे आरोप झाले होते ना निवडणूक आयोगानं काँग्रेसला पत्रव्यवहार केला होता की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन तीन डिसेंबरला आमच्याकडे पण काँग्रेसकडे पुढे पुरावे नव्हते हा प्रॉब्लेम पुरावे नाही अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत आमचं म्हणणं आहे की जर एखाद्या गोष्टीमध्ये संभ्रम असेल म्हणजे आता पेपर जेव्हा लीक होतात तेव्हा परीक्षा कॅन्सल होतेच ना ते का लीक होतात कुणामुळे लीक होतात कसे लीक होतात यात अजून आम्ही शकतोय त्याच्यामुळे आम्ही म्हणतो की एखादी गोष्ट तर पारदर्शकपणे करतायत आणि जगामध्ये तो बदल झालेला आहे कृपा पण करावा एवढी एवढी चांगली आहे पण तो नुकता म्हणला होता की बटन दाखल पॅट च्या लोक असंही म्हणतात की आम्ही जे बटन दाखवतोय त्या चिकट्या बाहेर आल्या हाही मोठा इशू होऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही नाही नाही म्हणूनच आम्ही म्हणतो ना की एकदा जर बॅलेटर आलं तर हा कुठला इश्यूच राहत नाही ना आणि जगामध्ये जर हा बदल होत असेल तर आपल्याला करायला काय प्रॉब्लेम आहे <coughs> आपण वेस्टर्न वर्ल्ड ह्याच्यावर एवढं काम आता सगळं जगाबरोबर करतो आहे तर आहे करावा जात आपण सुद्धा जाणार आहोत जेल पाटील दाखल किती मला सांगायला लोकशाहीच्या किती विरोधात मला लोकशाही लोकशाहीमध्ये कुणाला एखादी मागणी आता तुम्ही सगळे चॅनल वाले साध बघा तुम्ही इलेक्शन मध्ये प्रत्येक गाववाडी बस जाऊन कुणाला मतदान करणार काय कोणाची हवा आहे तो, तो पण गुन्हा झाला का एखादी प्रोसेस प्रोसेस आणि ती इलेक्शन कमिशन थांबत नाही सरकार थांबवत एखाद्या गावामध्ये एखादी ऍक्टिव्हिटी करायला जायचं असेल एखादं ड्रिल घ्यायचं असेल त्याच्यात गुन्हा कुठे येतो कसा असू शकतो आणि तो संविधानाच्या चौथीपक्षी ऍक्टिव्हिटी आहे राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष होण्यासाठी आले गेल्या वेळेचा त्यांचा अनुभव तुमच्यासाठी काही चांगला होता यावेळेस परत विरोधी पक्षनेत्याचा प्रश्न आलेला आहे या अध्यक्ष ठरवतील तर आम्ही विरोधी पक्षनेता देवास देवेंद्र फडणवीस दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आमचे नंबर्स नव्हते केंद्रामध्ये तेव्हा हे लोक लीडर ऑफ ऑपोजिशन नव्हता पण मला आठवत आहे की एकोणीसशे ऐंशी मध्ये नंबर्स कमी असले तरी काँग्रेस पक्षाने दिलदारपणे दाखवून मोठ्या मनाने लिडर ऑफ ऑपोजिशन महाराष्ट्रात केलं आता सरकार आले त्यांनी तो निर्णय घ्यायचा निवडणूक निकाला दिवसांनी मंत्रिमंडळ खाते वाटप कारण खाते वाटप झाल्याशिवाय सुरळीत चालणार नाही अजूनही त्यात कुठेतरी काय म्हणतात त्याला स्मूथ प्लेस झालेला दिसत नाही आश्चर्य वाटलं मला आश्चर्य वाटलं कारण आधी भारतीय जनता पक्ष म्हणजे एक दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांचा खूप माझा अग्रे, अग्रेसिव्ह लाईन असायची की पटकन या पटकन सरकार स्थापन करा पटकन कामाला लागा मलाही खूप आश्चर्य वाटतं जेव्हा भारतीय जनता पक्षाने जवळपास दोन आठवडे झाले रिझल्ट लागून म्हणजे मुख्यमंत्री व्हायला इतका वेळ त्याच्यानंतर आता कॅबिनेट एक्सपॅन्शन त्याला खूप वेळ लागला आता का वेळ लागला याचं उत्तर तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राने त्यांना दिलेलं आहे जर एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालेलं असेल तर मग त्याच्यापेक्षा म्हणजे लोकांच्या अपेक्षाही अर्थातच असतील ना मला दिल्लीमध्ये आता तीन चार खूप क्रिटिकल गोष्टी डिबेट चाललेल्या पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे गेले आठवडाभर आमचा त्याच्यातच खर तर मागा गेला आणि महाराष्ट्र सरकार स्थापनेच एवढा उशीर का होतोय दुर्दैव आहे कारण लोकांनी जर त्यांना जर त्यांना मत त्यांना ते म्हणताय जशी ती पास झाली असती कर तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला एक सरकार का स्थिर मिळत नाहीये उत्तर खरंच म्हणजे मला तर नाही आणि आश्चर्य आहे की हे असं का होतं एवढा मॅन्डेट असताना असती मला ना नाही ना। सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात काही सोमवारी ठरेल काही राज्याची आर्थिक स्थिती काही चांगली नाही मुख्यमंत्री म्हणजे की आर्थिक स्थिती लावा आणि ज्या नगर परिषद महानगरपालिकेचा तो सुद्धा सरकार जमा करून घेत आता राज्य सुरळीत होईल असं काय वाटतंय तुम्हाला काय राज्यमेळीचा हा परिणाम आहे का नाही का अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एक तर अटलजी प्रधानमंत्री असताना त्यांनी एक एफ आर बी एम फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंटचा एक ऍक्ट आणला होता मनमोहन सिंग साहेबांनी आणखी स्ट्रेंथन केला त्याच्यामध्ये फिजिकल मॅनेजमेंट वर एक कॅप टाकलेला आहे आज अनेक राज्य भारतातली आहेत की फिजिकल मॅनेजमेंट करतच नाही आणि महाराष्ट्र ही त्या फिसिकल मॅनेजमेंटच्या एफ एम ऍक्ट फॉलो करत नाही असा डेटा सांगतो एका काल मागच्या आठवड्यातल्या चॅनलवर मला वाटतं गिरीश कुबेर त्या चॅनलवर होते आणि त्यांनी सविस्तर महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे की आ, भक्ता भक्ता वावे, वावे। आ, ही अतिशय चिंताजनक आहे आणि तो फक्त महाराष्ट्रापुरत सीमित विषय नाही आहे देशात जी डी पी आणि ग्रोथ ही यावेळेस फाईव्ह पॉईंट फोर लाख डॉप झाली आणि रेपो रेट मध्ये पण चेंजेस व्हावे लोअर व्हावे असं परवाच्या दिवशी कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल आणि निर्मलाजींचंही स्टेटमेंट होतं त्याच्यामुळे इकॉनॉमी त्याच्यावर मी मागच्या आठवड्यात बँकिंगवर बोलली की भारताची ग्रोथ इकॉनॉमिकल सिच्युएशन फिस्कल डेफिसिट अनेक राज्यांमध्ये हे सगळं खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे प्लस आपलं नेबरहूड जे बांगलादेश श्रीलंका आणि पाकिस्तान त्याच्यामध्ये असलेली अस्थिरता हा एक आणि ग्लोबल म्हणजे आता ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जी टॅरिफचा उल्लेख केला आता या टॅरिफचा इम्पॅक्ट खरंच ते करणार आहेत का नाही करणार म्हणजे एकीकडे ग्लोबल फ्रो डाऊन दुसरा ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशन आल्यानंतर टॅरिफ त्याच्यानंतर भारत मधलं या क्वार्टरचं स्लम पर्सेंट भरून पॉईंट फोर आहे त्याच्यातून होणारी महागाई बेरोजगारी त्याच्यानंतर आपलं डेफिसिट या राज्यात बी एम आहे प्लस नेबरहुड इश्यूज आपण सगळीकडे नेबरहुड इश्यूज आहे प्लस अमेरिकेमध्ये जी केस चाललेली आपल्याबद्दल नेचरची केस जी तुम्ही सगळ्यांनी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली त्या केसची आता पुढच्या महिन्यामध्ये काहीच दिवसामध्ये खरं कॅनडामध्ये ती ट्रायल्स सुरू आहे त्यामुळे मल्टिपल गोष्टी ग्लोबली आणि इंटरनली आणि स्टेट म्हणजे स्टेट लेवलला एक गोष्टी देशाच्या लेवलला एक गोष्टी आणि इंटरनॅशनली इंडिया सो या सगळ्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेट आता दिसत आहेत आणि त्याच्यामुळे पार्लमेंटमध्ये या सगळ्यावर चर्चा व्हावी

ते निकष बदलत आहे असं काहीतरी काहीतरी फडणवीसांनी फडणवीसांनी मुलाखत दिली एकवीसशे रुपयाचा प्रश्न विचारला ना त्यावेळेस त्यांचं एक विचार असं होतं की हे सगळं जे आहे ते बजेट ज्यावेळेस येईल म्हणजे अर्थमंत्री ज्यावेळेस बजेट बघू असं म्हणत त्याच्यामुळे मार्च निकषांवर भरले गेले ते निकष कमी जास्त त्याची क्लॅरिटी आपल्याला येईल फसवणूक वाटते का जनतेची

औषध बनावट औषधाची केस नवीन नाही आहे जुनी आहे मी दीड वर्षापूर्वी रेस केलेली आहे एक्सपायर्ड औषध महाराष्ट्राच्या सिस्टम मध्ये दीड वर्षापूर्वी बोलले दीड वर्षापासून त्याच्या विरोधात हे परत आले कारण एक्सपायर्ड औषध सिस्टम मध्ये आहे हे मी मागेही बोललेले म्हणजे हा कंटिन्युअस इश्यू आहे हा खूप सिरियस इशू आहे कारण गरीब माणसाला तुम्ही एक्सपायर्ड एक्सपायर्ड औषध देत असाल आणि ती सरकारने विकत घेतली औषध मुद्दा म्हणता ममता बॅनर्जी काल एका माध्यमांच्या मुलाखतीत असं म्हणाले की इंडिया हो आ, इंडिया आघाडीत आता जो आहे तो संवाद राहिला नाही मला जर चान्स दिला तर मला संधी दिली तर मी अध्यक्ष होऊ शकेल इंडिया आघाडीची कसं बघता ममता बॅनर्जीच्या निधनाकडे कारण पवार स्वतः सगळ्या गोष्टी केल्या आणि तो समजून नाही अर्थातच त्यांचं स्वागतच होईल कारण का या लोकशाही टिकवण्यासाठी एक सशक्त विरोधी पक्ष हा कुठल्याही देशामध्ये दे असला पाहिजे असा आमची आग्रहाची भूमिका त्याच्यामुळे चेक्स अँड बॅलन्सेस किती यश आलं तरी समोर एक विरोधक असला पाहिजे चेक्स अँड बॅलन्सेस साठी हे आपलं संविधान म्हणतो मा। त्याच्यामुळे जर दिदी ह्याच्यात काही पुढाकार घेणार असतील तर अर्थातच आम्ही त्याचं स्वागतच करतो निवडणूक निकालानंतर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचे विश्लेषण करतो कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत सगळ्या मोठ्या इश्यूज मध्ये पार्लमेंटमध्ये आता पुढेच व्यस्त पण काही नॅशनल इंटरनॅशनल परवा तुम्ही चायनाचं पण जयशंकरजींचं स्टेटमेंट बघितलं असेल त्यामुळे या खूप गोष्टी आणि मी मगाशी लिस्ट आउट केलेल्या सगळ्या गोष्टींवर पार्लमेंट मध्ये चर्चा व्हावी आम्ही पण चर्चा करतोय डायरेक्टली सरकारशी पण चर्चा करतोय सगळ्याचा फॉलोअप आम्ही करतोय हे करत असताना हे पार्लमेंट संपेल वीस तारखेला त्यानंतर संघटनेच्या आणि काही काल मुख्यमंत्र्यांची मुलाखती मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरेंबद्दल ते बोलले गरज पडली तर महापालिकेला राज ठाकरेंना सोबत येईल आज संजय राऊत म्हणता की भाजप खादा खेळ राज ठाकरे तुम्हाला शब्द गरज असेल तर वाटलं असेल ते दुर्दैव आहे पण शेवटी तो त्यांच्या आघाडीचा अंतर जर प्रश्न दोघांनी ठरवायचं एकत्र करायचं राज ठाकरे हो मला पत्र आले त्यांच्यावर ईव्हीएमच्या विरोधात एक पत्र आले मला हो ते पत्र आलंय मला त्याच्यात त्यांचं असं करेक्ट मी आयम रॉंग पण त्याच्यात असं दिलं होतं की ईव्हीएम होत नाही तो पण आम्ही इलेक्शन लढणार नाही का असं काही होत त्याच्यात लाईन

आपली काय आम्ही ऑलरेडी पार्लमेंट मध्ये याच्याबद्दल बोललेलं मी आताच बोलले ना ऑल अबाउट नेबर्स त्याच्यामुळे सगळ्या नेबरहुड बद्दल सिरियस कन्सर्न स्वतः पार्लमेंट मध्ये पुण्यात काय हो ना आधी आता तर सेशन आहे सेशन मध्ये एवढ्या ग्लोबल स्टेट आणि नॅशनल इश्यूज आहेत इकॉनॉमी बद्दल रिअली क्रिटिकल

w h a माझ्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका